सोलापुरातील उमाबाई श्राविका विद्यालयात आषाढी एकादशी निमित्तानं दिंडीचं भव्य आणि उत्साहपूर्ण आयोजन करण्यात आलं होतं.
या दिंडीमध्ये विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा करून मोठ्या श्रद्धेनं आणि भक्तिभावानं सहभाग घेतला. दिंडीची सुरुवात शाळेच्या प्रांगणातून झाली. पुढं वारीसारखी रचना करून विद्यार्थ्यांनी हातात टाळ, मृदुंग आणि झेंड्यांसह विठ्ठल नामाचा गजर करत शहरातून वारी काढली. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात सर्व वातावरण पवित्र आणि भक्तिमय झालं होतं. या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक सुकुमार मोहोळे, वरिष्ठ दीप्ती शहा, उपमुख्याध्यापिका अश्विनी पंडित, पर्यवेक्षक बाळासाहेब पौळ यांच्या हस्ते मोठ्या श्रद्धेनं दिंडीचं पूजन करण्यात आलं. इयत्ता पाचवी सहावीच्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्माईच्या आणि वारकऱ्यांची वेशभूषा करून संतांचे अभंग, गवळणी, ग्रंथदिंडी आणि रिंगण सोहळा करून विद्यार्थ्यांनी फुगडीचा आनंद घेतला. माधवी खांडे यांनी फलकलेखन, प्रवीण कंदले यांनी रांगोळी, केतकी सोनटक्के, सरस्वती शेटे यांनी भक्तिगीतं आणि भजन गायलं. यासाठी सोनाली उंडे आणि पल्लवी खांडवे यांचं सहकार्य लाभलं. पर्यवेक्षक बाळासाहेब पौळ यांनी विद्यार्थ्यांना वारकरी संप्रदायाचं महत्त्व सांगितलं. या कार्यक्रमासाठी क्रीडा शिक्षक सुहास छंचुरे, माधवी खोत, राजश्री आगरखेड, प्रीती वराडे, कविता उपाध्ये, प्रसन्न गाडे यांचं सहकार्य लाभलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रशालेतील बसप्पा कुंभार, हरी ऐवळे, चंद्रशेखर कबाडे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.